शिकवण मिळाली. यांच्या अथक प्रे यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज आम्ही समाजात ताटमानेने उभे आहोत. मी या योजनेचा एक विद्यार्थी असल्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या योजनेचा आणि सर्व या योजनेचा आणि सर्व शिक्षकांचा मी नेहमीच कृतज्ञ राहील.
की मी सिंजेंटासारख्या एका मोठ्या प्रतिष्ठित कंपनीमध्ये जॉब करते आणि ह्याचं मी पूर्ण श्रेय दगडूशेठ हलवाई ट्रस्ट व फ्युएल बिझनेस स्कूल यांना देऊ इच्छिते. माझ्या फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर मी एक आपल्या सगळ्यांसारखाच एक मिडल क्लास फॅमिलीमधून येते. माझे आई वडील सरोजिनी पेठमध्ये एक अंडा भुर्जी सेंटरवर काम करतात आणि माझं ग्रॅज्युएशन नंतर माझं जेव्हा शिक्षण थांबलं, because पुढच्या पुढच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते, मग तेव्हा मी आईवडिलांना हेल्प करायचे, मदत करायचे. ते तेव्हा तिथून पुढे माझं लिटरली शिक्षण पूर्ण थांबलं होतं. आणि माझं जरा मेडिकल प्रॉब्लेम्स पण होते, मला जरा पित्ताशयाचा प्रॉब्लेम होता, तेव्हा पण दगडूशेठ हलवाई ट्रस्ट यांच्याकडूनच मला मदत झाली. माझं पूर्ण ऑपरेशनचा खर्च हा ट्रस्टने उच उचलला होता आणि असं तेव्हाही मला ट्रस्टतर्फेच मदत झाली. जेव्हा शिक्षण थांबलं होतं हे ट्रस्टला समजलं, तेव्हाही त्यांनी माझी ओळख फ्युएल बिझनेस स्कूल यांच्याशी करून दिली. माझा तिथे इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यूनंतर ॲप्टिट्यूड टेस्ट झाली आणि माझं ॲडमिशन फ्युएल बिझनेस स्कूलमध्ये झालं. फ्युएल बिझनेस स्कूलचे चेअरमन सर इथे केतन देशपांडे सर आणि मयुरी मॅडम जे बसले आहेत, त्यां त्यांच्या गायडन्स खालीच आज मी सिंजेंटासारख्या एका मोठ्या कंपनीमध्ये जॉब करत आहे.
Thank you so much. याचबद्दल याचबरोबर मला थोडंसं फ्युएलबद्दल पण बोलू वाटत आहे. फ्युएलने मला फक्त मार्फत तसंच इथे बसलेल्या बऱ्याचशा आणि सगळ्याच विद्यार्थ्यांचं फ्युएलबरोबर कोलॅबरेट करून त्यांचंही आयुष्य घडवावं. Because तुम्ही फक्त त्यांचं स्वतःचं आयुष्य घडवत नाही आहे, त्यांच्यासोबत त्यांची फॅमिलीज, त्यांच्या पिढ्यानपिढ्या घडवत आहेत आणि याचबरोबर तुम्ही समाजाचंही कल्याण करत आहे. Thank you, thank you so much सगळ्यांना.
कर्मम ततम सुखम. याचा अर्थ काय? विद्या, विनय, नम्रता, पात्रता हे सगळं जर असेल तर धनाची प्राप्ती होते आणि मग धन असेल तर सुखाची प्राप्ती होते. आता हे सगळं कुठनं मिळतं आपल्याला? तर शाळा हे एक त्याचं माध्यम आहे की यातनं या गोष्टी डेव्हलप व्हाव्या. पण सगळ्याच गोष्टी काही शाळेतनं या सगळ्या मिळतातच असं होत नाही. शाळा प्रयत्न करते, आपल्याला त्या आत्मसात करता येतातच असं नाही. म्हणून मग ट्रस्टच्या माध्यमातून काय सुरुवात झाली तर या शाळेच्या बरोबर संस्काराची पण त्याला जोड द्यायला पाहिजे आणि म्हणून हे सगळं याची सुरुवात झाली. आणि त्याची उदाहरणं आपल्यासमोर आत्ता आपण बघतोच आहे. निकिता असेल किंवा यांनी सांगितलं त्याप्रमाणे याच्या याचा विकास आणि ही वाटचाल होतीये. पण हे करताना पालकांनी याच्यात लक्ष घेतलं पाहिजे की आपला विद्यार्थी या योजनेत शंभर टक्के सहभागी होतोय का नाही, हे जर का आपण बघितलं तरच या सगळ्याचं यश आपल्याला समोर दिसणार आहे. अन्यथा एक ऍक्टिव्हिटी जमलं तर जाऊ असा जर विचार केला तर हे होणार नाही. आणि संस्कार वर्ग.
जय अतिशय वंदनीय अशी योजना आपली सुरू आहे आणि स्नेही आपले प्रमुख पाहुणे यांचा थोडक्यात परिचय करून देत आहे. तसेच प्रधान संचालक क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटर पुणे फक्त त्यांनी करून दिलेला आहे. अर्थातच टाळ्या इथे अपेक्षित आहेत. असेच सहकार्य आपले दुसरे प्रमुख पाहुणे श्री देशपांडे हे फ्युअल संस्थेचे संस्थापक आणि सीईओ आहेत. त्या हा पुरस्कार दिला आहे जो भारताचे माननीय पंतप्रधान केम्ब्रिज युनिव्हर्सिटीत त्यांनी रिसर्च फेलो आहे. माननीय उदयोन्मुख कौशल्याने सुसज्ज करण्यावरती लक्ष केंद्रित करणार आहे. याच्यासाठी अक्षय भाऊ गोडसे उत्सव प्रमुख आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांचे. जोरदार टाळ्या. छोटी छोटी मुलं, जोरदार टाळ्या.
इयत्ता दहावी महाविद्यालय विभाग लॅडर रेस प्रथम क्रमांक अंजली जाधव. प्रथम क्रमांक. अर्थातच हे सत्कार आपण प्रातिनिधिक स्वरूपात करत आहोत. कर्णधार जो आहे यश गायकवाड, त्यांनी यायचं आहे. यश गायकवाड जो कर्णधार आहे, या संघाचा कर्णधार स्टेजवर यायचा आहे. मुले लॅडर रेस आणि नववी मुली संघाचे नाव स्त्री संघ कॅप
एक विद्यार्थी असून गेल्या वर्षी मी बी ई सिव्हिल ही पदवी पदवी मिळवून आज नांदेड सिटी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण आपलं ट्रस्ट केवळ भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र नसून सेवा अभियान, आरोग्य तपासणी, शिक्षण सेवा, विद्यार्थी शिष्यवृत्ती, अध्ययन वर्ग श.
जय अतिशय वंदनीय अशी योजना आपली सुरू आहे आणि स्नेही आपले प्रमुख पाहुणे यांचा थोडक्यात परिचय करून देत आहे. तसेच प्रधान संचालक कृष्णा डायग्नोस्टिक सेंटर पुणे फक्त त्यांनी करून दिलेला आहे. अर्थातच टाळ्या इथे अपेक्षित आहेत. असेच सहकार्य आपले दुसरे प्रमुख पाहुणे श्री देशपांडे हे फ्युअल संस्थेचे संस्थापक आणि सीईओ आहेत. त्या हा पुरस्कार दिला आहे जो भारताचे माननीय पंतप्रधान केम्ब्रिज युनिव्हर्सिटीत त्यांनी रिसर्च फेलो आहे. माननीय उदयोन्मुख कौशल्यांनी सुसज्ज करण्यावरती लक्ष केंद्रित करणार आहे. याच्यासाठी अक्षयभाऊ गोडसे उत्सव प्रमुख आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांचे. जोरदार टाळ्या. छोटी छोटी मुलं, जोरदार टाळ्या.
इयत्ता दहावी महाविद्यालय विभाग लॅडर रेस प्रथम क्रमांक अंजली जाधव. प्रथम क्रमांक. अर्थातच हे सत्कार आपण प्रातिनिधिक स्वरूपात करत आहोत. कर्णधार जो आहे यश गायकवाड, त्यांनी यायचं आहे. यश गायकवाड जो कर्णधार आहे, या संघाचा कर्णधार स्टेजवर यायचा आहे. मुले लॅडर रेस आणि नववी मुली संघाचं नाव स्त्री संघ.
योजनेचा एक विद्यार्थी असून गेल्या वर्षी मी बी ई सिव्हिल ही पदवी पदवी मिळवून आज नांदेड सिटी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण आपलं ट्रस्ट केवळ भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र नसून रुग्णसेवा अभियान, आरोग्य तपासणी, शिक्षण सेवा, विद्यार्थी शिष्यवृत्ती, अध्ययन वर्ग श.
आणि मगाशी महेशजींनी उल्लेख केला की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजे जागतिक मंच जो आपल्या देशाचा असतो आणि सगळे देश तिथे येतात. आज सकाळीच मी तिथनं आलोय आणि तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे की आपल्या भारताला आणि महाराष्ट्राला अतिशय भरभरून कौतुक जगभरातनं होत आहे. आणि आपल्यासारखे सगळे लोक ह्याच्यातनं खुश आहेत, कारण की आपलं एक विकसित कॅपिटल होण्यासाठी, ह्युमन रिसोर्स कॅपिटल होण्यासाठी सगळ्या जागतिक कंपन्या आपल्याकडे बघत आहेत. आणि आज जे सगळे परफॉर्मन्स झाले ते परफॉर्मन्स बघून असं वाटलं की ह्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये जी क्षमता आहे, टॅलेंट आहे, तो खरोखरच खूप कौतुकास्पद आहे. या मुलांना आपल्याला पुढे न्यायचं आहे. आणि आपल्या पुण्यात दोन भाज्या खूप चांगल्या प्रकारे उपलब्ध असतात, एक पालक आणि चुका. ह्या दोन भाज्या खूप भाजी मंडईत उपलब्ध असतात, कारण की बऱ्याचदा पालक त्यांच्यावर प्रेशर टाकतात की हेच करिअर केलं पाहिजे आणि हेच करिअर पुढे घेतलं पाहिजे. आणि दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक विद्यार्थी म्हणतो की तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीशी मी आहे, आणि दुसरा पालक म्हणतो विद्यार्थी तू जो निर्णय घेशील त्याच्या पाठीशी मी आहे. दोघांनाही निर्णय घ्यायचा नसतो म्हणून एकमेकांवर पाठिंबा टाकत असतात. पण अशा विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळणं, योग्य शिष्यवृत्तींची माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. मगाशी निकितानी जे उदाहरण सांगितलं, खरोखरच ती जेव्हा आमच्या शिक्षण संस्थेमध्ये फ्युअलमध्ये आली होती तेव्हा तिचं बोलण्याचं संभाषण आणि आजचं केलेलं कौशल्य आणि सिंजेंटासारख्या एम एन सी कंपनीत तिला जॉब मिळणं हे मला सुद्धा खूप कौतुकास्पद वाटतं. पण आपल्याला इथे थांबायचं नाहीये, आपल्याला अनेक निकिता घडवायचे आहेत. त्यामुळे मी बाप्पाच्या आशीर्वादाने आणि दगडूशेठ ट्रस्ट आणि फ्युअलच्या माध्यमाने मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळेजण नक्की या आणि जेवढे काही या विद्यार्थी इथे उपस्थित आहेत आणि भविष्यात येणार आहेत त्यांना कधीही शिक्षणा वाचून वंचित राहता होणार नाही याची गवाही देतो. आणि आमच्या संस्थेमध्ये जेवढ्या काही शिष्यवृत्ती आणि जेवढे कोर्सेस जर तुम्हाला ते करायचे असतील तर ते मोफत उपलब्ध आहेत. आपण सगळ्यांनी तिथे यावं आणि मी विश्वास तुम्हाला देतो की ते तुम्ही ऐकल्यानंतर आणि ते कौशल्य आत्मसात केल्यावर कुठल्याही कंपनीची मजाल होणार नाही तुम्हाला नोकरी न देण्याची, कारण की आपण इतकं कौशल्य प्रदान त्या युवकाला करू की त्याला त्या कंपनीने घेतलंच पाहिजे असा आपण मानस तयार करत आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, मला हे आवर्जून सांगायचं आहे की मी सुद्धा एकोणीसव्या वर्षी एक पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक होतं करिअरबद्दलची माहिती आणि शिष्यवृत्तीची माहिती. मला माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी ते पुस्तक वाचलं आणि सांगितलं मी तुम्हाला मदत करतो, आणि त्यातनं ही संस्था प्रेरित झाली. आणि मी जेव्हा त्यांना भेटलो मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हा म्हणलो की मला कसे लोक मिळतील, कारण की ही सगळी सामाजिक चळवळ आहे. तर त्यांनी एक छान उत्तर दिलं आणि ते आज मला आठवत आहे. ते म्हणले, माणूस जेव्हा मरण पावतो तेव्हा त्याला अंत्यविधी करायला चार माणसं मिळतात, तू तर जिवंत तरुण आहेस, तुला नक्की चारपेक्षा जास्त लोक मिळतील. आणि मला आज आवर्जून सांगायचं आहे की दगडूशेठ ट्रस्ट सारखी जी संस्था आहे ती आमच्या पाठीशी उभी आहे असं वाटतं आणि म्हणून मोठं कार्य करणं करणं जमतं. शेवटच्या भाषणातले दोन मुद्दे सांगतो की तुम्ही सगळ्यांनी खूप कष्ट केले पाहिजेत, तुमच्यामध्ये संभाषण कौशल्य पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये, आणि पालक आणि विद्यार्थी यांच्यामधला संवाद खूप वाढला पाहिजे जेणेकरून आपण त्याचं करिअर घडवू शकतो. दुसरी गोष्ट, या योजने माध्यमातून जे दगडूशेठ ट्रस्ट काम करते, मला महेशजींनी याची माहिती दिली, ह्याचा साधारणतः खर्चाची पण मला माहिती दिली, तर माझ्या संस्थेतर्फे या वर्षीच्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा लाख रुपयाचं मी डोनेशन घोषित करतो. आणि इथे मला थांबायचं नाहीये, पुढेही करत राहायचंय. आणि ही योजना अजून कशी वाढवता येईल आणि ह्या जे तुमच्या सगळ्या पंचावन्न शाळा आहेत त्या शाळेंमध्ये जाऊन सुद्धा आम्हाला हे कसं मार्गदर्शन करता येईल याची मी पूर्ण तयारी करतो. आणि सी एस आरच्या माध्यमातून अजून एक मुद्दा म्हणजे अनेक लोकांना द्यायचंय पण ते कुठे द्यायचंय आणि कसं द्यायचंय याबद्दलचा सखोल अभ्यास करणं हे सी एस आरच्या माध्यमातून होतं. तर त्या बाबतीत सुद्धा आपण संयुक्तिक जर प्रस्ताव तयार करून जर या कंपन्यांमार्फत पोहोचू शकलो तर अनेक तरुण घडू शकतात, हे पण मला सांगायचं आहे. आणि एक कौशल विद्यापीठ आम्ही उभं करतोय पुण्यामध्ये, ज्याचा करार आम्ही महाराष्ट्र शासनाबरोबर डावोसमध्ये केला. त्या कौशल विद्यापीठामध्ये सुद्धा आपल्या योजनेतनं येणारे सर्व विद्यार्थ्यांना कौशल्य प्रदान करून प्रत्येक मुलाला आत्मनिर्भर करायचा आपण मानस ठेवूया. आणि सुंदरोपी सुशीलोपी कुलोनोपी महाधन न शोभते विना विज्ञानम, विज्ञानम सर्वस्य भूषणम. सोच को बदलो सोच बदल जाएगी, नजर को बदलो नजरिया बदल जाएगा. कश्तियों को बदलने की जरूरत नहीं हमें, दिशाओं को बदलो किनारे बदल जाएंगे, किनारे बदल जाएंगे. धन्यवाद.
जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजना ही सन दोन हजार दहा साली ही महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या या विषयाच्या निमित्ताने सुरू झालेली गोष्ट आहे. विद्यार्थ्यांच्या जो त्यावेळेला जो आत्महत्येचा विषय सारखा वर्तमानपत्रामध्ये येत होता, त्याचा साकल्याने अभ्यास करून, त्याच्या कारणांचा अभ्यास करून एक परिपूर्ण विद्यार्थी घडावा, एक चांगलं व्यक्तिमत्व घडावं या दृष्टिकोनातून ट्रस्टने या विद्यार्थी पालकत्व योजनेची आखणी केली. आणि याच्यामध्ये काय काय असलं पाहिजे, एक चांगलं व्यक्तिमत्व जर घडवायचं असेल तर त्याच्यामध्ये संस्कारांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संस्कार वर्गाची आखणी केली गेली. हे जे सगळे विद्यार्थी आहेत हे अतिशय हालाकीच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये असलेले विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्यांना समुपदेशनाची ही अतिशय आवश्यकता असल्यामुळे समुदेश समुपदेशन विभाग देखील त्यावेळेला विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग सेक्शन सुरू केला गेला. या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आठवी नववी दहावीच्या हे टीचर्सची त्या नेमणूक केली गेली आणि त्यांच्यासाठी एक लाख रुपयाचा विमा देखील उतरवला गेला. या विद्यार्थ्यांना वर्षातनं आरोग्य शिबिर डॉक्टर संजीव डोळे यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ पस्तीस होमिओपॅथिक डॉक्टर या विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेत असतात. त्याचप्रमाणे ह्या विद्यार्थ्यांचं जे संस्काराचं जे सगळं प्रशिक्षण चालतं ते माननीय विजयराव भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ अठरा प्रशिक्षिका हे कार्य करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या परफॉर्मन्सवरून आपल्याला लक्षात आलं असेल की किती आत्मविश्वासपूर्ण त्यांनी या ठिकाणी स्वतःचं प्रेझेंटेशन केलेले. जी मुलं वर्गामध्ये हात वर करायला देखील लाजत होती, संकोच करत होती, ती आज आत्मविश्वासाने आपल्या सगळ्यांसमोर स्टेजवर हे आपला परफॉर्मन्स दाखवत आहेत. त्याचप्रमाणे अँकरिंग देखील ते करतायत. आणि आत्ता दोन विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं, निकिता आणि ओंकार. तो बी सिव्हिल झालाय, आज स्वतःच्या पायावर उभा आहे. आणि निकिता तिने तिची परिस्थिती वर्णन केली, परंतु बाप्पाच्या कृपेने हे तिला शिक्षण मिळालं, वैद्यकीय क्षेत्रात देखील मदत झाली. आणि महत्त्वाचा पुढचा टप्पा जो आहे, जो फ्युएल एज्युकेशननी तिला आत्मनिर्भर बनवलं. आपल्या देशाने जे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे स्वप्न पाहिले आत्मनिर्भर भारताचं, ते घडवायचं असेल तर अशा फ्युएल कॉलेज सारख्या अनेक कॉलेजेसची अतिशय आवश्यकता आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.